वेगवेगळ्या खेळाला प्रोत्साहन मिळण्यासाठी इंडोर स्टेडियम, क्रिकेटचं मैदान, व्हॉलीबॉलचं मैदान या सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून निधी दिला जातो. आपल्याला इकडे सुभाष मैदानामध्ये कल्याणला साडेसात कोटी रुपये याच्यासाठी मंजूर झालेले आहे. काल माझ्या निदर्शनास आलं की इथल्या स्थानिक लोकांचा ह्या इंडोर स्टेडियमला विरोध आहे. म्हणून का विरोध आहे ही बाब समजून घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो. जनतेचा विरोध असेल तर निश्चितपणाने महापालिका, इथली जनता, लोकप्रतिनिधी सगळे बसून त्याच्यातनं काय मार्ग काढता येतो त्या बाबतीत विचार विनिमय करून मार्ग काढला जाईल. कुठल्याही प्रकारे इथं खेळणाऱ्या खेळाडूंचा किंवा इथल्या जनतेचा अनादर होईल अशा प्रकारचा जबरदस्तीचा निर्णय ह्या इंडोर स्टेडियमच्या बाबतीत होणार नाही. इथं आता सूचना आल्या, ज्या ठिकाणी महापालिकेने डी पी आर बनवताना इंडोर स्टेडियम त्याचा अलाइनमेंट केलेली आहे, ती अलाइनमेंट शिफ्ट करून त्याच्या पाठीमागे जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये न्यावं अशा प्रकारची सूचना आली. ती सूचना मान्य केली. आता नवीन रिवाईज डी पी आर करताना त्याच्यामध्ये ते बसते की नाही हे महापालिकेचे इंजिनियर बघणार. त्याच्यानंतर नवीन डी पी आर झाल्यानंतर आता जे लोक या ठिकाणी स्थानिक लोकांचा विरोध आहे त्या सगळ्यांच्या सोबत मीही त्यावेळेला सगळ्यांच्या सोबत बसून पुन्हा एकदा चर्चा करून त्याच्यातनं मार्ग काढून कशा पद्धतीने पुढे जायचं हे त्यावेळेला त्याचा निर्णय केला जाणार. कबड्डीचं मैदान आणि खो खोचं मैदान हे पाठीमागे जे बाल्कनी आहे, आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सूचनेवरून त्यांनी अशी सूचना केली की बाल्कनी पाडा, बाल्कनीचा काही उपयोग नाही, त्या बाल्कनीच्या तिकडे कबड्डीचं मैदान आणि खो खोचं मैदान हे झालं पाहिजे. पार्किंगची व्यवस्था जी आहे ती स्किप करून डी पी आर चेंज करून इंडोर स्टेडियममध्ये बॅडमिंटन कोर्ट आहे, व्हॉलीबॉल आहे. तुमच्या मी आता त्यांना सूचना केली की मॅटवरच्या कबड्डीचं कोर्ट ही त्या ठिकाणी बनवा, जिम आहे, चेंजिंग रूम आहे, वॉशरूम आहे, अशा सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत. आणि क्रिकेटच्या मैदानाचा रेडियस जो आहे त्या पूर्ण रेडियसला वॉकिंग ट्रॅक आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, ते जॉगिंग ट्रॅकची सुविधा यामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी नीटपणाने सगळ्यांना समजून सांगण्याची आवश्यकता आहे. आता त्यांनी सांगितलं की आम्ही एकशे वीस मीटर कसं पळणार. आता एकशे मीटर वीस मीटर फक्त रुंदी लांबी अशी आहे मैदानाची, पण त्याचा गोल रेडियस मोजला तर तो चारशे मीटर होणार, तो काही कमी होण्याचं कारणच नाही, पण लक्षात घेत नाही.
थोडंसं समजण्यामध्ये काहीतरी फेर होतो, चूक होते. ते सगळ्यांची समज निश्चितपणाने योग्य पद्धतीने करून महापालिकेने बनवलेला नवीन डी पी आर आल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर चर्चा करून सुभाष मैदानामध्ये ही सगळी खेळाची डेव्हलपमेंट आहे ही झाली पाहिजे. क्रिकेट बरोबर सगळ्याच खेळांची प्रगती झाली पाहिजे. कल्याणमधल्या तरुणांना ह्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. कारण कोणीतरी आपल्या कल्याणमधला वेगवेगळ्या खेळामध्ये एशियन गेममध्ये, ऑलिम्पिकमध्ये पोचला पाहिजे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ही खेलो इंडियाच्या माध्यमातून निर्माण केलेली व्यवस्था आहे. आणि जेव्हापासून खेलो इंडिया आलं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपल्याला आता सात मेडल मिळायला लागले. पहिले आपल्याला मेडलसाठी फार प्रतीक्षा करायला लागायची, आता सात सात मेडल आपल्या देशातले तरुण मुलं ही आणायला लागले. देशासाठी निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये कल्याणचा एखादा मुलगा आपला जर ऑलिम्पिकमध्ये गेला तर आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. परंतु कुठल्याही इथल्या स्थानिक लोकांचा किंवा इथल्या लोकप्रतिनिधींचा त्यांच्या मताचा अनादर होईल असं कोणत्याही प्रकारचं जबरदस्तीचं काम होणार नाही. शेवटी समज झाला नाही तर प्रशासन त्या बाबतीतला काय निर्णय करायचा तो त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की जनतेच्या मताचा निर्णय त्यांनी करावा आणि जनतेनेही येणाऱ्या तरुण पिढीचा विचार करून, त्यांच्या भविष्याचा विचार करून, शेवटी आता स्पोर्ट्समध्येही अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि एखाद्याने करिअर करायचं ठरवलं तर त्याला त्या संधीचा फायदा निश्चितपणाने होऊ शकतो. म्हणून हे होणंही गरजेचं आहे. त्यांची भूमिका मैदान वाचलं पाहिजे, ही भूमिकाही त्यांची बरोबर आहे. मैदान वाचून आपल्याला हे सगळं करायचं आहे, या बाबतीतली भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि महापालिकेला तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.